मैत्रिणींनो, गाणं वगैरे बघून तुम्हाला अंदाज आलाच अस-, आलाच असेल तर काय चालू आहे. तर हाय हॅलो मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं प्रीती पोकळे व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी प्रीती तर तुमचं स्वागत करते. तर आज तुम्हाला समजलंच असेल मैत्रिणींनो, तर आज गणपती बाप्पा जाण्याची वेळ आलेली आहे. दहा दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी होते तर खूप छान वाटत होतं मैत्रिणींनो आणि आज अखेर त्यांची जाण्याची वेळ आलेली आहे. तर खूप वाईट वाटत आहे मैत्रिणींनो, पण परंतु काय आपण काही करू शकत नाही. तर बघत असाल तुम्ही, तर मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि गूळ किसून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि मैत्रिणी मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये काय गंमत झाली ती पण तुम्हाला समजणार आहे, परंतु व्हिडिओ जर स्किप नाही केला तर तरच तुम्हाला ती समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो, जर सबस्क्राईब केलेलं नसेल माझ्या चॅनलला तर आजच सबस्क्राईब करा. तर आपल्याला जर एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं तर आपल्याला दोन वाटी दुधाचं प्रमाण घ्यायचं आहे आणि ते मी एका गॅसवर ठेवलेलं आहे आणि एका गॅसवर मी तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस आणि गुळाचं प्रमाण जे घेतलेलं आहे पण ते टाकायचं आहे. परंतु मैत्रिणींनो, जास्त गरम करायचं नाही आपल्याला, थोड्याच कमीच गॅसवर करायचं आहे, कारण की जर जास्त गरम केलं तर ते कडक होण्याची जास्त दाट शक्यता असते. त्यामुळे जर कडक जर झालं तर ते चांगलं वाटत नाही, त्यामुळे आपल्याला ते फक्त गरम करायचं आहे, म्हणजे फक्त थोडासा कलर चेंज करायचा आहे त्याचा त्या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो. तर आपण पुढे बघू शकता ते मिश्रण पूर्ण झालेलं आहे माझंवालं आणि पाण्याला पण उकळी आलेली आहे, पाण्याला म्हणजे अर्थात दुधाला, आणि त्यामध्ये आपण दुधाचं आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे मैत्रिणींनो आणि त्याची आपण छानपैकी खिशी घेतलेली आहे. प्रमाण अगदी से व्यवस्थित आहे. दोन वाटीला दोन वाटी दुधाला एक वाटीचं दूध तांदळाचं प्रमाण. तर खिशी घेतलेली आहे मैत्रिणींनो, तुम्ही बघत असाल तर प्रमाण एकदम छान झालेलं आहे, ओके झालेलं आहे. दोन असं एक प्रमाण घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण पाच एक मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि पाच एक मिनटानंतर आपल्याला झाकण काढून गॅस बंद करून पुन्हा झाकण ठेवून पाच एक मिनटं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ती खिशी एकदम छानपैकी होऊन जाते, एकजीव होऊन जाते. आणि आपल्याला एकजीव करण्यासाठी आपण वाटीचा किंवा लोट्याचा वापर करून आपण ते एकजीव करू शकतो, कारण की गरम असतं आणि खूप, त्यामुळे तर अशा पद्धतीने मी एकजीव करून घेतलेलं आहे. परंतु तरी एकजीव न झाल्यामुळे मी परत पिशवीत घातलेला आहे मैत्रिणींनो आणि ते पिशवीत घाला घातल्यानंतर मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे गंमत अशी झाली की क्लिप मला असं वाटलं घेतली मैत्रिणींनो मी, पण ती क्लिपच आलेली नव्हती. आणि पुढची मोदकाची क्लिप जे उकड काढली मोदकाची, मी जे मिश्रण भरलं, जी जे मोदक तयार केले, जी उकड काढली मोदकाची, ती क्लिपच आली नाही मैत्रिणींनो. तर पुन्हा एकदा मी त्याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला उकडीच्या मोदकाचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि वृंदा गणपती घेऊन चाललेली आहे. तर तुम्ही बघत असाल तर वृंदाला पण जाण्याचा पण जाते म्हणून पण खूप आनंद होत, उठताय म्हणून खूप आनंद होत आहे आणि एकीकडे दुःख पण होत आहे. तर तिला खूप वाईट वाटत होतं मैत्रिणींनो. तर बघत असाल तुम्ही आमचा गणपती. तर आम्ही छानपैकी फोटो काढले, गणपतीचं विसर्जन केलं, छानपैकी गणपती बाप्पा मोरया म्हणून रांगोळी काढली. खूप छान झालं आहे मैत्रिणींनो.
हरे राम हरे राम राम.
पाजील दे. प्रसाद दे वाटून सगळ्यांना. गणपतीला.